नमस्कार, आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजीचं महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय यांचं एक पत्र आहे. या पत्रानुसार राज्यातील सर्व जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि नगरपालिका किंवा नगर परिषद यांच्या शाळांची वेळेत बदल करण्यात आलेला आहे. या पत्राचा विषय आहे उन्हामुळे राज्यातील सर्व शाळांच्या वेळा सकाळच्या सत्रात करण्याबाबत. तर आता नक्की माध्यमिक आणि प्राथमिक शाळेची वेळ काय असणार आहे याविषयी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. पहा की उष्णतेच्या लाटेमुळे आरोग्यविषयक गंभीर समस्या निर्माण होण्याची संभावना लक्षात घेऊन जिल्हा स्तरावरून उष्णतेचा लाटेचा प्रभाव कमी करण्यासाठी संबंधित प्रशासकीय विभाग, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या करावयाच्या उपाययोजनाबाबत मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. आणि त्यानुसार राज्यामध्ये वाढलेल्या उन्हाच्या कडाक्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होणारा परिणाम लक्षात घेऊन आणि तो परिणाम टाळण्यासाठी शाळेची वेळ सकाळची करण्याचे निवेदन प्राप्त झालेले आहेत आणि त्यानुसार राज्यातील सर्व शाळांची वेळ सकाळची करण्यात आलेली आहे. तर पहा, सदर बाब विचारात घेता राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळेची वेळ सकाळच्या सत्रात प्राथमिक शाळेसाठी असणार आहे सकाळी सात ते अकरा वाजून पंधरा मिनिटापर्यंत, म्हणजे सकाळी सात ते सव्वा अकरापर्यंत. आणि माध्यमिक शाळांसाठी असणार आहे सात ते अकरा पंचेचाळीस, म्हणजे सकाळी सात वाजल्यापासून पावणे बारापर्यंत अशी करण्यात यावी. आणि सोबत वेळापत्रक देखील जोडण्यात आलेलं आहे, ते वेळापत्रक देखील आपण समजून घेणार आहात. तसेच स्थानिक परिस्थितीनुसार मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मान्यतेनुसार या कालावधीमध्ये बदल करता देखील येणार आहे. त्याचबरोबर उष्णतेच्या लाटेचा प्रभावास प्रतिसाद देण्यासाठी विद्यार्थ्यांसाठी काही सूचना आणि खबरदारीचे उपाय या ठिकाणी सांगण्यात आलेले आहेत. पहा, एक, उन्हाळ्यात विद्यार्थ्यांनी मैदानी शारीरिक हालचाली टाळाव्यात, बाहेर मैदानात वर्ग घेऊ नयेत. दोन, विद्यार्थ्यांना उष्णतेच्या लाटेपासून बचाव करण्यासाठी शिक्षित करावे. तीन, वर्गामध्ये पंखे सुस्थितीत असल्याची खात्री करणे. चार, विद्यार्थ्यांना थंड पाणी उपलब्ध करून देणे. पाच, टरबूज, खरबूज, संत्री, द्राक्षे, अननस, काकडी, कोथिंबीर तसेच स्थानिक उपलब्ध फळे आणि भाज्या यासारखे उच्च पाणी सामग्री असलेले हंगामी फळे आणि भाज्या खाणे. सहा, पातळ सैल सुती व शक्यतो हलक्या रंगाचे कपडे घालावे. सात, डोके झाकून ठेवण्यासाठी छत्री, टोपी, टॉवेल आणि इतर पारंपरिक साधनांचा वापर करणे. आठ, उन्हात बाहेर जाताना शूज किंवा चप्पल घालणे. नऊ, उन्हात बाहेर पडणे टाळणे. अशा प्रकारचे उपाय आपण विद्यार्थ्यांना सांगायचे आहेत की ज्यामुळे विद्यार्थ्यांचे उष्णतेच्या लाटेपासून संरक्षण होणार आहे. आता आपण प्राथमिक आणि माध्यमिक शाळांच्या वेळामध्ये जो बदल झालेला आहे त्याचं वेळापत्रक कसं आहे ते आपण समजून घेऊया. पहा, उन्हामुळे सकाळच्या सत्रात शाळेसाठीचे वेळापत्रक, यामध्ये प्राथमिक शाळांचं पाहूया. एक, सात ते सात पंधरा यामध्ये आपल्याला परिपाठ घ्यायचा आहे. त्यानंतर सात पंधरा ते सात पंचेचाळीस पहिली तासिका असणार आहे. त्यानंतर सात पंचेचाळीस ते आठ पंधरा तासिका दुसरी असणार आहे. आठ पंधरा ते आठ पंचेचाळीसच्या दरम्यान तासिका क्रमांक तीन असणार आहे. आठ पंचेचाळीस ते नऊ पंधराच्या दरम्यान तासिका क्रमांक चार असणार आहे.
नऊ पंधरा ते नऊ पंचेचाळीस दरम्यान भोजन सुट्टी असणार आहे. त्यानंतर नऊ पंचेचाळीस ते दहा पंधराच्या दरम्यान तासिका पाच असणार आहे. दहा पंधरा ते दहा पंचेचाळीसच्या दरम्यान तासिका क्रमांक सहा घ्यायची आहे आणि दहा पंचेचाळीस ते अकरा पंधराच्या दरम्यान तासिका क्रमांक सात असणार आहे. म्हणजे या ठिकाणी आपली प्राथमिक शाळा जी सकाळच्या सत्रात भरणार आहे त्याचं हे संपूर्ण वेळापत्रक आपल्यासमोर मांडलेलं आहे. त्याचबरोबर माध्यमिक शाळांचे वेळापत्रक आता आपण समजून घेऊया. पहा, सात ते सात पंधरा परिपाठ असणार आहे. सात पंधरा ते सात पंचेचाळीस तासिका क्रमांक एक असणार आहे. सात पंचेचाळीस ते आठ पंधरा तासिका क्रमांक दोन असणार आहे. आठ पंधरा ते आठ पंचेचाळीस तासिका क्रमांक तीन असणार आहे. चार पंचेचाळीस ते नऊ पंधरा तासिका क्रमांक चार असणार आहे. नऊ पंधरा ते नऊ पंचेचाळीस भोजन सुट्टी असणार आहे. नऊ पंचेचाळीस ते दहा पंधराच्या दरम्यान तासिका क्रमांक पाच असणार आहे. दहा पंधरा ते दहा पंचेचाळीसच्या दरम्यान तासिका क्रमांक सहा असणार आहे. दहा पंचेचाळीस ते अकरा पंधराच्या दरम्यान तासिका क्रमांक सात असणार आहे आणि अकरा पंधरा ते अकरा पंचेचाळीसच्या दरम्यान तासिका क्रमांक आठ असणार आहे. अशा प्रकारे माध्यमिक शाळांचं वेळापत्रक असणार आहे. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये उन्हामुळे राज्यातील सर्व शाळांच्या वेळामध्ये कोणता बदल झालेला आहे, तसेच शाळांचे वेळापत्रक काय आहे याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.